डॉक्टर साहेब, काही घाबरण्याची तर गोष्ट नाही ना? नाही म्हटलं, म्हणजे काही एक्सरे वगैरे काढावं लागेल का, MR वगैरे काढावं लागेल का म्हटलं. नाही नाही शांताराम भाऊ, मी चेक केलो सगळं. भगवानाची कृपाच म्हणा तुम्ही. शांताताई घसरल्या तिथं अंगणामध्ये, बघितलं मी, हा किती फिसलं नाही तिथं, पण त्याच्या मानाने शांताताईंना काही जास्त लागलेलं नाही. म्हणजे डॉक्टर साहेब, तुमच्या म्हणण्याचा अर्थ जास्त लागायला पाहिजे का? अरे अरे, नाही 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 शांताराम भाऊ, मी कशाला म्हणू जास्त लागला पाहिजे म्हणून. मी तर म्हणतो कोणालाच लागले नाही पाहिजे, कोणी असे घसरून पडले नाही पाहिजेत. आता का म्हणावा या डॉक्टरला, हं? रोजही प्रार्थना करत असेल का रोजही कोणी ना कोणी पडोत, हं? का नाही तर बिमार पडोत आणि माझा धंदा वाढो म्हणून. काही म्हटलं का शांताराम भाऊ? नाही नाही, काही नाही म्हटलं मी. आता हे बघा, दुखण्याचे दोन इंजेक्शन लावून दिलो मी. त्यांच्या थोडा पायाला लागलेला आहे आणि कमरेत थोडा लागलेला आहे त्यांच्या. तर शांताताईंना 4 दिवस बेड रेस्ट घ्यायची आहे. अजिबात कोणते हे वाकायचे वगैरे कामं नकोत त्यांना, नाहीतर वाढू शकते त्रास. का डॉक्टर साहेब, आताच म्हटलं काही जास्त लागलेलं नाही आहे आणि आता असे बोलत आहात? अरे बापा, माझ्या म्हणण्याचा अर्थ मोच आलेली आहे, नाहीतर कोणाकोणाची हड्डी वगैरे सरकते, क्रॅक होते, माहित आहे का तुम्हाला? आता काल परवाच पेशंट आला होता माझ्याकडे एक, तर त्याच्या टाईल्सवरून थोडा पाय घसरला तर बस त्याचा क्रॅक आला पायामध्ये. मग म्हणून म्हणत आहो मी, ते फिसलन पाहून तर मला वाटलं शांताताईंचे हड्डी गिड्डी तर नाही मोडली बा. आता जास्तच हे असे केसेस येत आहेत. कोणी घरीच पडते तर कोणी वावरात जाताना पडते तर कोणी रोडावर पडते. हा पाऊस येत आहे ना नुसता, म्हणून म्हणतो सांभाळून चालत जा आणि घराच्या आपल्या आजूबाजूला अशी फिसलन होऊ नका देऊ. का करता डॉक्टर साहेब, हं? परवाच म्हणलो मी हिला शांताला की तिथं निरमा टाकून चांगली घास, तर हे ऐकली नाही, वावरात जायचं आहे म्हणते. आता 2 दिवस नाही घासत म्हणते आणि पहा ना, हं? मग आज कशाला घासायला पाहिजे? आज गेली तिथं घासायसाठी बाल्टी धरून आणि झाडू धरून, मग पडली. होते होते शांताराम भाऊ, आपण किती म्हटलं तर व्हायची गोष्ट होते. असू द्या, तेवढा काही लागलेला नाही आहे, फक्त तुम्ही 4 दिवस त्यांना रेस्ट द्या. बघा, वाकू गिकू द्यायचं नाही हा. तुम्ही ते औषधी दिली आहे ते बरोबर टाइम टू टाइम यांना द्या. ऑइल आहे हा, त्या ऑइलला असं लावायचं कमरेत आणि त्या पायाला, ते सांगतील तू कोणता पाय आहे तर. जास्त चोळायचं नाही, असं वरवर वरवर फक्त लावून द्यायचा. हो हो डॉक्टर साहेब, मी लावून देत जाईन. हा सोनू, हा लक्षात ठेव, बरोबर लावायचा. आणि डॉक्टर साहेब, काही खाण्यापिण्यामध्ये परहेज? नाही नाही, सगळंच देऊ शकता तुम्ही, काही परहेज वगैरे नाही. मोच आलेली आहे थोडी, मोच भरायला आता वेळ लागेल, 4-5 दिवस तर लागतीलच. आता मागच्या महिन्यामध्ये एक अशीच बाई आली, हं, ती फक्त धुऱ्यावरून अशी गलंडली, तिचा तो हातच ढरकला. मग जर 5 मिनिटाच्या नंतर ह्या विशालचा फोन आला असता ना, मी मिळालोच नसतो. गाडीवर बसून गेलो होतो दवाखान्यामध्ये जायसाठी. डॉक्टर साहेब, हडबडीमध्ये ना काही सुचतच नाही. आता हे शांता पडली तर 10 मिनिट तर असेच गेले, 10-15 मिनिट हा. तिला उचलायला, कुठं लागला, का लागला विचारायला, नाही का? मग त्याच्यानंतर तुम्हाला कॉल केला. हो हो, होते तसं होते. बरं तर डॉक्टर साहेब, किती झाली फीस तुमची? 570 रुपये झाली शांताराम भाऊ. अरे, माझ्याजवळ तर तेवढे आहेत नाही, 200-300 रुपये असतील. अन डॉक्टर साहेब, लिहून ठेवा ना, मग आणून देईन मी. का शांताराम भाऊ, आता पहिली बोवणी तुमची हं? आणि असे करता का? काहीतरी द्या बा. घरपोच सेवा द्यायच्या आणि उधारी ठेवता, बरोबर नाही आहे ना तुमच्या? नाही नाही, आहेत पैसे, पण ह्या शांताकडे आहेत ना, आता ते पडली हं? पप्पाजी, राहू द्या ना, राहू द्या. आहेत ना, मी ऑनलाईन करून देतो डॉक्टर साहेबांना. अरे वा, हा तर मग सगळ्यात उत्तम. हां, कर कर विशाल, ऑनलाईन पेमेंट करून दे. हां चला डॉक्टर साहेब, तिकडे माझा मोबाईल आहे, हॉलमध्ये बसू, करून देतो. हो, चल चल. विशाल, ते बॅग धर डॉक्टर साहेबांची. हो. 570 रुपये झाले म्हणते डॉक्टर साहेब तर. हं? पुष्कळ पैसे घेतला बाबा यांनी तर.
कुठं भाऊजी, त्यांनी कुठं जास्त पैसे घेतले? आता सांगा, जर आले नसते घरी तर दवाखान्यामध्ये न्यावं लागलं असतं तुम्हाला ताईला. पेट्रोल खर्च वेगळा आणि दवाखान्यातील मग बिल वेगळा. हं? 1000-1200 रुपये लागले असते.
हो, तो तर बरोबर आहे म्हणा तुझ्या म्हणणं.
आता 570मध्ये दोन इंजेक्शन लावून दिल्या ताईला, हं? 5 दिवसाच्या गोळ्या दिल्या आणि एक ट्यूब दिली लावायला. आता का म्हणावं बापा ह्या माणसाला, पैशाची पडली आहे. हं, इकडे मी पडलो त्याची नाही आणि पैशाची पडली आहे. कोणता तुझ्या आज रोना संपून राहिला ना, जाना बाई, तू केव्हापर्यंत बसशील माझ्याजवळ? जाते ना ताई, नाही संपेल आज तर उद्या संपेल, का करायचं आहे? हं? आता मी आली आणि पडली दिसली तू तर का मागे फिरून गेली असती का? हं? थोडा वेळ थांबूही नको. आता माझ्या जागी तू आली असती तर तू थांबली नसती का? हो हो, बरोबर आहे तुझ्या म्हणणं, पण आता झाले ना, इंजेक्शन वगैरे घेतली, आता गोळ्या वगैरे खाते आणि मग आराम करते. ताई, सांगितलं का डॉक्टर साहेबांनी? माहीत आहे ना तुला? हां, वाकायच्या बिकायच्या नाही. सोनू, ताईकडे बरोबर लक्ष ठेवशील ना?
हो मावशी, हो.
ताईचं जेवण व्हायचंच असेल.
मावशी, व्हायचंच आहे मम्मीचं जेवण.
जेवीन बाई, जेवीन, तू जा, तू जा वावरात जा आपल्या. हं? संपल्या पाहिजे ना आज रोना. आता मी नाही येत आहो. अहो, तुम्ही जेवण करा आणि जा ना वावरामध्ये. नाही नाही ताई, भाऊजी नाही येत वावरात, राहू दे घरीच त्यांना. पाहू आता आम्ही करू कसाई. अरे, तर चिखल कोण करेल हं? हे नाही येतील तर ते आहेत ना बाबराव भाऊ, ते करतील. आहे ना बापा, विशाल आहे, सोनू आहे जवळ. आता नाही राहतील तर चालते ना, जाऊ दे.
ताई नाही म्हटली ना, राहू दे भाऊजीला घरीच राहू दे. सोनू जा ताट करून आण, हं? ताईला जेवण दे. इथं ताट मांडायला एक स्टूल आण.
हो मावशी आणतो. शांता कशी वाटते आता तब्येत?
आताच इंजेक्शन झाले, आताचे आता का वाटेल बापा, आता माहीत होईल.
नाही म्हटलं दुखते का जास्त?
आता पडलं तर दुखेल नाही का? हं? कोणी कोणी तर म्हणतात पडते तेव्हा जास्त दुःख नाही भरत, हं, मग सायंकाळपर्यंत भरते म्हणतात दुःख. मला तर भीतीच वाटते आता एवढा दुखत आहे, मग सायंकाळपर्यंत किती दुखेल बापा. नाही नाही ताई, ते इंजेक्शन वगैरे दिलं ना त्यांनी दुखण्याचं, काही नाही वाटणार तुला. अजून त्या गोळ्या आहेत, गोळ्या खाऊन घे आणि आराम कर. हो हो सोनू देते गोळ्या आणि ते ट्यूबही लावून देते. तुझ्या बाई जा, तुझ्या घरच्या रोना संपवून राहिला आज, जा तू. हो हो ठीक आहे ताई, मग येते सायंकाळी. हां आणि भाऊजी सगळ्यांचं जेवण आहे घरी आमच्या, हां? इकडे घरी स्वयंपाक बिंपाक करायला नको.
नाही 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 करू.
मग जेवण बिवणं आटपले की मी डबा धरून येईन ताईसाठी.
येतो मग कोणता मी 1-1.5 तासामध्ये येतो.
जाऊ द्या ना भाऊजी, नका येऊ ना तुम्ही, ताईजवळ राहा ना.
अरे पहिले तिला जेवण बिवण देतो, औषधी वगैरे खायला लावतो आणि मग शांता करेल आराम. हं? मग का करीन मी, मग येतो मी. आहे ना विशाल आहे, सोनू आहे.
ठीक आहे भाऊजी, आता तब्येत वगैरे बघा ताईची, कमी जर वाटला ताईला तर मग या.
हो हो.
सोनू काही नाही झाला तुझ्या मम्मीला, बरी होईल. हं? असं रडू नको बाबा.
नाही ना मावशी, कुठं रडतो मी?
हलका मन नको करू बेटा, काही नाही होत, आराम होते. आता सांगितले नाही डॉक्टर साहेबांनी, हं? जास्त नाही लागला म्हणून. जा जा मम्मीसाठी ताट बनव ना.
हो मावशी.
मोठा हलक्या मनाचा आहे हा सोनू. अरे विशाल जा सोनूकडे जा, तिकडे तो रडत असेल पाय.
हो आई, हो जातो जातो.
चल आता पेटून तर राहिला दिसतो, जेवण करून घेते. गुड्डी झाला म्हणते जेवण, आता मीच करून घेते. बापा हे कुंता काऊन वावरातून आली? हां हिला जमत बिमत नसेल. अ कुंता बाहेर उभी राह ना, बाहेर उभी राह, इकडे आतमध्ये कशाला घुसली? आवाज मारता नाहीत का आई पाणी द्या म्हणून? पाणी कशासाठी आई? वैताड आहे बापा हे तर, हं वैताड आहे. आता 1-2 वर्षात ही वयाची होईल पण हिला काही अक्कल नाही आली आहे. जमत नाही ना तुला म्हणून म्हणले बाहेर उभी राह, पाणी देतो मी. आई कोण सांगितलं ना तुम्हाला मला जमत नाही म्हणून? बापा कोण सांगणार आहे हं? आता एवढ्या वर्षाचा अनुभव समजत नाही का? हा ताई, तुम्ही जो काही समजून राहिले ना तो गलत आहे, तसं काही नाही आहे आई. बापा तर मग वावरातून काहून वापस आले तर तू? हं? आई मी वावरात गेलीच नाही ना.
पाय आता हं, मला बोलायची करते हे. हां, तुला सरम नाही लागत का थोडाशी? हां, आज रोवना संपून राहिला आणि इकडे गावामध्ये हिंडून राहिली तू. त्या बाया आल्या विचारायला बसल्या कुंता कुठं आहे म्हणून, तर मी गेली बाबा म्हणलं वावरामध्ये. कुठं गेली होती तर सासूला सांगीन का काही? काही नाही. मेलो का मी? आहो ना जिवंत. आई, मी गावभर हिंडायला नाही गेली, मी शांतताईच्या घरी गेली होती. झाला उठून सुटून बहीणच दिसते, घरचे कामं बिमं तर दिसतच नाही. आज आता रोवना संपून राहिला, हं? तर वावरात लवकर जाते तर नाही. आणि मला सांगते आई घुगऱ्या मांडल्या आहेत चुलीवर, पाहाल विसतो सरकवाल. मी म्हणलो माझी सून गेली बापा वावरामध्ये. आई ऐकून तर घ्या आधी. का ऐकून घ्या म्हणते तर रोजची कहाणी आहे तुझी तशीच. आई, मी शांतताईच्या घरी गेली, तिला सांगायसाठी गेली होती की आमच्या घराकडूनच येसीन सोबत जाऊन म्हणून. गेली तर खात बसली असेल त्याच्याच घरी काही बाई नाही. घरी काही बाई बनवायला तुझ्या जीवावर येते, जाऊन बहिणीच्या घरी खाते. नाही नाही आई, काही खायला नाही गेली होती ना, ताई घसरून पडली होती मी गेली तर माझ्या जायच्याच आधी. काय म्हणते, शांता पडली का घसरून? हो आई, घरीच पडली शांताताई. कुठं लागला बाबा तिला मग? पायाला आणि कमरेला लागला आई, म्हणून मग तिच्या जवळच राहिली. डॉक्टर साहेब आले, चेक वगैरे केला, इंजेक्शन लावून दिला, औषधी दिला. असा वाटत होता आई तिथेच राहावा, यावाच नाही. तेवढाच तर पाहिजे. आता तिथं राहून तुझी जिंदगानी होणार आहे का? हं? वावरात आता आज रोवना संपून राहिला, लवकर जाशील तेव्हा की नाही? आता लागला तर लागला, आहेत ना तिचे पोरा. हं? शांताराम असेल. हो आहेत आई, पण बहीण होणार जीव नाही लागेल का? हो लागते, सगळ्यांच्याच जीव लागते. पण आता का करशील? हं? वावरात नाही जावं लागेल का? हो, ते ताईनच लावलं ना माझ्या मागे, जा कुंता जा कुंता, आज रोवना संपून राहिला, तू जा जा. हं? मी आओ, पोरं आहेत माझ्याजवळ, तू जा कुंता, लावून दिलं ना माझ्या मागे. पाय ना मग आता तुला का म्हणावा? हं? त्या तुझ्या बहिणीला अक्कल आहे पण तुला अक्कल नाही आहे. चालते गिलते की नाही तर? चालते वगैरे आई, पण डॉक्टर साहेबांनी 4 दिवस ताईला कोणतेच कामं करायचे नाही असे सांगितलं आहे. त्या डॉक्टरला का समजते, ते तसंच सांगते डॉक्टर. काही हड्डी बिड्डी तर नाही मोडली तुझ्या बहिणीची? नाही नाही आई, फक्त मोच आली आहे म्हणून सांगितलं पायाला आणि कमरेमध्ये थोडीशी. आई जेवले का तुम्ही? नाही ना बापा, आता 20 तो सरकवायला आली, आता जेवतो म्हणत होती. काहून तर तुझं जेवण व्हायचं आहे का? हो आई, जेवण व्हायचं आहे माझं. बनव ना तर ताट, चल जेवण करून. हो हो चला. हसीच ते आपला हळूहळू. हे मावशी ना जिथं बनल्या तिथं पाहतच राहते सु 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 सु. माहीतही आहे त्यांना कुठं काटबलीचे झाडं आहेत. हं, त्या धुऱ्याला 2-3 मिळाल्या, आता इथं 2-3 मिळाल्या. जगते भाजी यांच्या घरची.
ललिता वहिनी, मावशीची भाजी जगली. मावशीची सून ना आज खुशच होऊन जाते. हो, आज कशाला त्यांच्या घरी आहे स्वयंपाक हं? आज तर कुंताच्या घरी राहील ना जेवण. चला ना बापा मावशी चला. हो येतो ना, दोन तीन दिसले इथं जिवे जिवे काटवलीचे, तोडून घेतो म्हणतो, नाही तर बंदर गिंदर येतात ना खाऊन टाकतात. मावशी तुम्हाला मोठे माहीत आहेत कुठं काटवलीचे झाड आहेत म्हणून? मला दिसतात काटवली पटकन. आता मग पाहाल ना मावशी, चला ना हं? लवकर संपल्या पाहिजे की नाही रोना. हा ना, आज कोणता बोलवायला नाही आली ना, काही नाही आली हं? कशी आली पटकन वावरामध्ये. चला चला मावशी, भाऊ रागवेल ना, किती उशीर करता म्हणेल.
आता का म्हणावा बापा हं? इथं येऊन हे काटवली गिटवली पाहणं चालू आहे हं? आज रोना होते का नाही माझं तर माहित नाही. अ बाई का करते इथं हा? लवकर संपलं पाहिजे ना रोना, चला ना.
पाय मावशी, मी म्हणतच आहो हं, चल चल म्हणून तर ऐकत नाही. येतच होतून बेटा, येतच होतून. आता बस बांधीत घुसला का पटपट रोवनाच गाडतून, निघतच नाही बांधीमधून. थोडंसं आता बाथरूम बिथरूमला बसून जातून म्हणलं.
आता तुम्हाला का म्हणाल हं? घरचीच बाई याच आहे अजून वावरात का? सूर्यकांता आपल्या भावजाला आवाज नाही दिली का? हे कुंता ना शांतताई याचच आहेत बापा.
बापा भाऊ याचच आहे का वहिनी हं? मी तर मावशीला विचारली तर गेली म्हणते वावरात म्हणते.
काय म्हणते वावरात आली म्हणते? आहे नाही ना वावरात, कोणाच्या वावरात गेली ते?
का भाऊ तू पण हं? कोणाच्या वावरात जाईल तर वहिनी आपल्याच वावरात येईल ना.
अरे तर मी का म्हणतो ते आलीच नाही वावरामध्ये, तेही नाही आली ना, हे शांताताई नाही आल्या आणि हा शांताराम भाऊही नाही आलाय. काही समजत नाही बाबा, त्याच्या वावरामध्ये आम्ही लवकर सकाळ सकाळ जातो, आपला समजून करतो आणि बघा ना माहीत आहे त्यांना की आज रोना संपून राहिला हं? तर लवकर जाऊन लवकर गाडगुड करून ना लवकर घरी जाऊन म्हणून सायंकाळच कराल इथं असं वाटून राहिलं बाबा मला तर.
आता का सांगू भाऊ मी, मावशीला विचारली तर मावशी म्हणते गेली म्हणते कुंता म्हणते. तर मग आम्हाला वाटलं शांता वहिनी पण आल्या असतील म्हणून काही आम्ही शांता वहिनीच्या घराकडे काही गेला नाही. असं होऊ शकते शांताताईच्या घराकडे गेली असेल कुंता बोलवायसाठी आणि शांताताईला वेळ असेल तर थांबली असेल.
हो पण तिला समजत नाही का हं? आज रोना संपून राहिला, थांबायची वेळ आहे का? वेळ होती त्यांना तर ते आले असते नंतर, आपण तर यायला पाहिजे.
हां येतील ना बापूजी येतील. चला मावशी चला, सूर्यकांताताई चला. अहो मावशी कशाला माझा कपडा खिचून राहिला? अहो सूर्यकांता पडत होती बापा आता मोठ्या झोडप्यानं. तुझा कपडा सापडला हातात तर बरा झाला. मावशी सांभाळून चला ना, हा पाऊस येते तर फिसलन झाली आहे मावशी, सांभाळून चला बरोबर. धरा मावशी माझा हात धरा.